आणि जय श्री महाकाल. तुम्हाला मी सांगितलं होतं की मी माहेरी आले आणि मी तुम्हाला दाखवणार आहे माझ्या माया ममतेचं झाड, माझी आई. आणि चला तुम्हाला दर्शन घडवते महामंडलेश्वर पार्वती माई आई.
सही केलं तर माझ्या नावावर सगळं. अरे पण जोगत पण
आणि या आहेत माझ्या आई. तुम्ही यांना पाहिले बऱ्याच व्हिडिओजमधनं माझ्यासोबत. आणि आईची माया माझी आई गेल्यानंतर मला कधीच कमी पडली नाही. आणि खरंच ही माझी आई मला खरंच खूप जीव लावते. आणि आज ना खूप खूप गोष्टी अशा आहेत की मी व्हिडिओतून तुम्हाला खरंच नाही सांगू शकत, पण आई तुमच्यामुळे मी आहे बरं का आज.
नाही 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 असं नाही, जगदंबा आहे आपले.
आणि ही आई मला खूप जीव लावते. आणि या आईने माझ्या आईच्या बरोबरीने माझ्यासाठी धावून आली, प्रत्येक गोष्टीसाठी मला पुढे केलं. आणि आज मी आईच्या जीवावर खूप मोठी आहे खरंच, पण मी आईच्या पायाची धूळ जरी नसली तरी आईने मला तिच्या खांद्यावर बसवलंय, यात काही चूक नाही. आणि आई, तुम्ही प्रेक्षकांना आशीर्वाद द्याल.
जय श्री महाकाल. यल्लम्मा यात्रेनिमित्त सगळ्यांना मी अशा आशीर्वाद देते की सगळ्यांना सुख समृद्धी, जगदंबा तुम्हाला उदंड आयुष्य.
Thank you. आणि तुम्हाला आईचा आशीर्वाद मिळालेला आहे आणि आता तुमच्या आयुष्यात काही कमी पडणार नाही याची गॅरंटी मी देते. आता मी तुला तुम्हाला माझ्या माहेरच्या सगळ्या माणसांना भेटवणार आहे. तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा. Thank you आई. ही माझी आई. आणि तुम्हाला माहिती आहे माझ्या माहेरची अजून एक लाडकी व्यक्ती, ज्यांना आपण धुळ्याची गान कोकिळा म्हणून ओळखतो, तुम्ही त्यांना आधीही पाहिलं आहे. आणि या आहेत गान कोकिळा नीलू जोगीजी. आणि त्या खूप सुंदर गाणी गातात आणि त्यांच्या गाण्याची एक झलक मी तुम्हाला नक्कीच व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. आजच्या दिवशी तुम्ही काय सांगणार?
आजच्या दिवशी जगदंबा आदिमाया शक्तीच्या आमच्याकडे पालखी यात्रा उत्सव आहे, त्यानिमित्त सगळ्यांना शुभेच्छा देते आणि जगदंबा आलेले जे संकट आहे सगळ्यांचे भक्ताचे आपल्या पदरात घेऊन जा. येत्या वर्षात सगळ्यांना सुख समृद्धी समाधान दे आणि आमच्या लाडक्या नंदेला असंच आमच्याकडे येण्याचे योग घडू दे.
येस, thank you वहिनी. आणि ह्या लाडक्या वहिनी आहेत आणि खूप जीव लावतात आणि म्हणून मला कधीच माहेरची कमतरता भासत नाही, कारण हे माझं एवढं मोठं माहेर आहे की बस सगळं भरून पावल्यासारखं आहे. हेच मी गेल्यानंतर रडणारी माणसं आहेत आणि त्यासाठी मला यांच्यासाठी नेहमी रडू येतं. Thank you वहिनी. आणि मंडळी, तुम्हाला माहिती आहे की प्रत्येक माहेर हे आपल्या मामाशिवाय अपूर्ण असतं. आणि तुम्हाला माहिती आहे, असं म्हणतायत की चंदा मामा से प्यारे मेरे मामा. आणि तुम्ही पाहिलेलं आहे व्हिडिओमध्ये दैवी आवाजाचे दीपक मामा. आणि रिअली तुम्हाला सांगते, भागवत कथाकार आणि खूप सुंदर अशा पद्धतीने आपल्या मनावर अधिराज्य करणारे, त्यांच्या शब्दांमधून, वचनांमधून, प्रवचनांमधून कालिकानंद महाराज म्हणून जे प्रसिद्ध आहेत असे माझे लाडके मामा, यांच्याशिवाय तर हा माहेरचा व्लॉग पूर्णच होऊ शकणार नाही. तर तुम्हाला भेटवते मी माझे लाडके मामा.
मामा काय सांगणार प्रेक्षकांना?
सगळ्यांना नमस्कार. आज माझी भाची भेटायला आली आहे, माहेरी आली आहे, नाही का?
हम्म.
जुकू जुकू गाडी चालू ह्या मामाच्या गावाला जाऊया, अशी माझी भाची आज इथे आली आणि आम्हाला तिला भेटल्यावर फार आनंद होतो, नाही का?
मामाच्या गावाला जाऊया. हो,
जशी माहेरवाशिणी येते तसंच तेच फील आहे आमच्या भाचीला पाहिल्यानंतर. बिचारी सासरवाशिणी आता माहेरवाशिणी झाली आहे, नाही का?
नक्कीच नक्कीच.
एकदम इतकं सुखावल्यासारखं होतं. पण कसं असतं माहिती का, ती येते आणि लगेच जाते. <laughs> हे खरंय.
हो, पण
आज मी तिला जाऊच देणार नाही, आज थांबून घेणार आहे मी तिला.
नाही, खरं आहे, म्हणजे कोणत्याच मामाला वाटत नाही की त्यांची भाची जावी खरं तर, आणि असे खूप कमी मामा मिळतात. आणि जरी सख्या आई वडिलांचं आत्ता या जगामध्ये वास्तव्य नसलं तरी असं म्हणतात की माझी माय पार्वती माई असेल, माझे मामा असतील दीपक मामा, या दोन वा मा येता.
मा मा म्हणजे दोन मा येता. मा एक म्हणजे आई आणि दुसरी मा म्हणजे मामा. ह्या शब्दामध्ये दोन वेळा मा लपलंय, म्हणजे मामा हा आईपेक्षा श्रेष्ठ असतो.
येस, आणि हेच मला सांगायचं आहे की तुम्हाला माहिती असेल की जगात सगळ्यात श्रेष्ठ नातं जर कुठलं मानलं जातं आईनंतर तर ते मामा भाचीचं मानलं जातं.
हा, हे खरंय.
असं म्हटलं जातात की भाशीच्या करण्याधरण्याने म्हणजे भाचीला करण्याधरण्याने मामाला काशीचं पुण्य मिळतं. पण तुम्ही एक गोष्ट लक्षात घ्या की मामाने भाषीवर प्रेम करणं हे खूप पुण्यवान माणसाला मिळतं. आणि मला वाटतं की मला याची देही याची डोळा या जगात ते काशीचं पुण्य माझ्या मामांच्या स्वरूपात मिळालेलं आहे.
अरे <laughs> yes बेटा, welcome.
आणि thank you so much मामा, असंच प्रेम कायमस्वरूपी राहू द्या.
येस, मग नक्की नक्की.
आणि सगळ्या प्रेक्षकांना वाटतं की मला माहेर नाही आहे आणि अशा वेळेस खरंच रडायला येतं म्हणजे मामा सिरियसली.
येस येस आहे तर मग अजिबात नाही, आम्ही आहोत ना सगळे.
आणि ते माहेर मला मिळतं, कारण हरवलेलं माहेर मला धुळ्यामध्ये सापडलेलं आहे.
मग वा वा, क्या बात है.
आणि तीन वर्षापासून ते माहेरपणाचं सुख मी धुळ्याला येऊन घेते. आणि आजही मामा भेटलेत आणि मी खूप खुश आहे.
Yes, yes.
मामांना खरं तर वर्षभरानंतर भेटले.
मग
मामांच्या चेहऱ्यावरचं हास्य तुम्हाला दिसत असेल आणि असंच हास्य कायम राहू द्या मामा तुमच्या चेहऱ्यावरती आणि असंच तुमच्या भाचीवर प्रेम करा.
yes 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 yes, Welcome.
Thank you मामा. आणि फ्रेंड्स, आपण धुळ्यामध्ये माझ्या माहेरी आहोत. आता तुम्हाला माहिती असेल की मी सासरी राहते, पण मी एकटीच सासरी नाही राहत आता. तर खूप साऱ्या ट्रान्सजेंडर जोगती आहेत, तृतीयपंथी आहेत की ज्या आपल्या नवऱ्यासोबत सासरी राहतात. त्यापैकीच एक माझ्या सिस्टर आहेत, म्हणजे माझ्या ताई आहेत. तर त्या आहेत नागपूरच्या. कोण आहेत त्या, काय आहे त्यांचं नाव आणि त्या कुठे राहतात आणि काय करतात, आपण त्यांच्याकडनं जाणून घेऊयात. जय श्री महाकाल ताई, शरणात.
जय श्री महाकाल. शरणात.
ताई तुमचं नाव
वंदना पार्वती जोगी.
आणि तुम्हाला हे कळलं असेल की आईचं नाव पार्वती जोगी हे नाव लावलं गेलंय.
हां.
That's why आम्ही दोघीजणी सिस्टर्स आहोत, रिअल सिस्टर्स आहोत खरं तर. आणि ताई, मी ऐकलंय की तुम्ही पण माझ्यासारख्या लग्न करून मिस्टरांसोबत राहतात.
हां हां.
कुठे राहतात ताई?
नागपूर रामबाग.
नागपूरला ताई रामबागला राहतात. ताई, आपल्या लोकांच्या आयुष्यामध्ये संसार ही गोष्ट खूप मोठी असते, तर मला सांगा तुम्हाला संसाराचा काय अनुभव आहे?
हां, खूप मोठं.
तसा तर खूप मोठा अनुभव आहे.
हम्म.
पण जसं साधा बाईला जसं नांदवणं आहे, तसं नांदवणं आपल्यासारख्याला खूप मोठी गोष्ट आहे.
हम्म.
पण तरी बी हा नशिबानं आणि तरी बी निभावून नेत आहे आतापर्यंत.
नशिबाने मिळतं.
दहा वर्ष झाले निभावून नेत आहे मी.
येस येस आता असं म्हटलं पाहिजे की माझे भाऊजी पण नशीबवान आहेत आणि माझी ताई पण नशीबवान आहे, कारण हे सगळं नशिबाचे धागेदोरे असतात आणि हे सगळं नशिबाने मिळतं. Thank you ताई, तुम्हाला भेटून खूप छान वाटलं. तुम्ही प्रेक्षकांना काय सांगणार?
तेच
काय?
जे आता जोगत पण आहे, आमच्यासारखं निभावून दाखवा, आमच्यासारखं करून दाखवा, तर जोगत पण करण्यात काही फायदा.
हां. येस येस आणि फक्त ट्रान्सजेंडर्स लग्न करू शकत नाही हा जो गैरसमज आहे हा मनातनं काढून टाका आणि तेही लग्न करून छान संसार करू शकतात. तर ही मनामध्ये गोष्ट तुम्ही नक्की ठेवा. अजून तुम्हाला माहेरची खूप माणसं भेटवायची आहेत, तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा. आता आपण धुळ्यामध्ये आहोत आणि धुळ्याची जगदंबा ही आहे आदिमाया आदिशक्ती रेणुका माता. यल्लम्मा मातेचं मंदिर आहे हे आपलं धुळ्यातलं आणि या मंदिराची पूर्वापार पूर्वजांपासून पिढी चालत आलेली आहे. सुंदर असं दर्शन तुम्हाला देवीचं जवळून घडवते. आणि मित्रमैत्रिणींनो, आपण माझ्या माहेरात आहोत आणि माहेरामध्ये तुमच्या ओळखीचे एक पर्सन भेटलाय मला. येस, सबस्क्रायबरच्या ओळखीचा माणूस भेटणं म्हणजे वाव. आणि just looking like a wow.
Hello, नमस्ते, जय अंबे, जय श्री महाकाल.
Yes.
कसे आहात सर्वजण? सगळेजण मस्त असाल. आता काय माहिती का, काही लोक एक दिवशी एकाने ना कमेंट पण केली होती, मी एकासोबत जस्ट फोटो टाकला, मला म्हणे अगोदर याने शिवलक्ष्मीला सोडलं का म्हणे आता. आणि अरे आता खूप कम्युनिटीची लोक भेटतात, खूप सारे आमचे किन्नर माताजी भेटतात, तर प्रत्येकाला भेटणं असतं. आणि आमच्या बहीण भावाचं प्रेम थोडी ना काय कमी होणार आहे.
आणि आम्ही येस आणि वी आर सिस्टर ब्रदर. तर आमच्या दोघांमध्ये खूप अतूट प्रेम आहे. म्हणजे आम्ही दोघं भांडतोही तेवढेच, गोडही तेवढेच होतो आणि एकमेकांपासून दूर नाही आहे आम्ही, बट लांब राहतो, त्यामुळे आमची भेट होत नाही. बट अशा प्रोग्राम्स निमित्ताने आम्ही भेटलो की सर्वात आधी एकमेकांना शोधत असतात आमच्या नजरा.
भेट होत.
आणि आजही मी त्यांना खूप वेळ शोधत होते आणि अक्षरशः भेटल्यानंतर त्यांच्यावरती अगदी तुफान असा पाऊस पडलाय. त्यानंतर त्यांना त्या प्रेमाच्या पावसात भिजून खाली आणलंय. आणि श्रीमंत ऋषिकेश नंदगिरीजी, आजच्या पालखीबद्दल थोडीशी माहिती सांगा प्लीज.
आजची पालखी जी आहे ही वर्षानुवर्ष चालत आलेली जगदंबा आदिशक्ती भगवती रेणुका यल्लमा आईसाहेब यांचा कंकण विमोचन सोहळा आहे. हा दरवर्षी आपल्याकडे मार्गशीर्ष पौर्णिमा झाल्यानंतर येणाऱ्या बाराव्या दिवशी म्हणजे प्रदोषच्या दिवशी हा सोहळा होत असतो. दरवर्षीप्रमाणे ह्या वर्षी सुद्धा.
आज गंध, लीम, देवीचा नवस फेडणे ह्या सगळ्या गोष्टी झालेल्या आहेत. उद्याच्या दिवशी पालखी आहे आणि तुम्ही सर्वांनी पालखीला नक्की या. थोडासा व्हिडिओचं मागे पुढे होतं, पण व्हिडिओद्वारे नक्की तुम्ही पालखीला हजेरी लावा.
येस. आणि ऋषी भाऊ, thank you so much, तुम्ही सबस्क्रायबरला एवढी छान माहिती दिली. आणि सोबतच अ, मला तुम्ही अ, शांतिगिरीजी महाराज, महामंडलेश्वर शांतिगिरीजी महाराज यांना तुम्ही खूप छान ओळखतात, उत्तराधिकारी आहेत जे, आणि त्यांचे शिष्य जे माझे रिअल ब्रदर निघाले आहेत, म्हणजे ते पण माझे भाऊ आहेत.
जय हो, जय श्री महाकाल.
आणि धुळ्याच्या घराच्या माहेरपणाने अ, हे
नमो नारायण, हर हर महादेव, जय बाबाजी.
हे आहेत विद्यानंद अ, गिरी महाराज, विद्यानंद गिरी महाराज. आणि आम्ही दोघं जण पण रिअल ब्रदर सिस्टर आहोत इकडच्या नात्याने. सो महाराजजी, कसं वाटतंय तुम्हाला अ, शांतिगिरीजी परिवार जो जय बाबाजी परिवार आहे, त्या परिवारासोबतच आता तुम्ही अ, पार्वतीमाई जोगींच्या परिवारात जुडलेले आहात. ॲज ए मी तुमची मोठी बहीण आहे, तुम्ही माझे लहान भाऊ आहात, पण अ, तुमचा इथे आल्यानंतरचा अनुभव सांगा.
सर्वात आधी हिंदू सनातन धर्म हा कसा वाढेल आणि कशा धर्म परंपरेने वाढेल हे महत्त्वाचं. गौमाताची रक्षा होत, साक्षात पार्वतामाई गौमातेंना कुंभमेळा पद्धतीने जपतात हे महत्त्वाचं. आणि त्यांच्या तुम्ही शिष्य आहात आणि त्यांच्या बरोबरीनेच आता तुम्हाला पटशिष्याची गादी आली महामंडलेश्वरांची, त्यामुळे तुम्हीही आम्हाला पूजनीय झाला आहात. आणि त्याचबरोबरीने हाच अनुभव सांगता येईल कि अभी तो इस बाज की आखिरी उड़ान बाकी है, अभी तो इस परिंदे का आखिरी इम्तिहान बाकी है, अभी अभी लांघा है इसने समुंदर की गहराइयों को, अभी तो पूरा आसमान बाकी है.
वा वा.
आता सर्व धर्म, सर्व समाज आणि सर्व प्रजाती आणि त्याचबरोबर सगळ्या धार्मिक परंपरा एकत्रित येऊन हिंदू सनातन धर्म आपल्याला एकत्रित करण्याचा प्रयत्न जो आपण करत आलो आहोत तोच पुढे निभवायचा आहे. आता रामलल्ला तर आलेत, आता कृष्ण माधवांनाही आपण त्यांच्या निवासात परत आणूयात, हीच आम्हाला श्रीचरणी आणि यल्लम्मा चरणी आम्ही आज प्रार्थना करतो आणि हीच तुमच्याकडे आमची विनम्र इच्छा अभिवंतती.
येस, नक्कीच. येस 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 आणि नक्कीच खूप सुंदर अशी विद्यानंद महाराज यांनी आपल्याला माहिती सांगितली.
नमो नारायण.
हिंदू सनातन धर्माबद्दल मी तुम्हाला नेहमी सांगतच असते, परंतु हिंदू सनातन धर्मामध्येच असलेला जोगती प्रथा या परंपरेमध्ये कसे कार्यक्रम साजरे केले जातात ते आपण पुढच्या व्हिडिओमधून पाहणार आहोत. आणि फ्रेंड्स, बघा तुम्ही कोण भेटलाय,
हाय,
कोण आहे तुम्ही माझ्या?
मी आत्याईची
येस, आणि मी तुमची भाची.
भाची.
तुम्ही मामांना भेटले आणि आता ह्या आत्या आहेत आणि ह्या गोड आत्यांना तुम्ही खूप साऱ्या व्हिडिओमधनं पाहिलेला आहे. पण आत्या, थोडीफार माहिती तुम्ही सांगा आजच्या कार्यक्रमाबद्दल.
हो, मी थेऊरची आहे.
हम्म.
मी इथली लेक आहे, यांची आत्या आहे.
हम्म.
ही माझी बाची आहे, ही माझी बहीण, ही माझी भाऊजाई, ही पण माझी भाऊजाई.
येस
आम्ही सगळे एक ग्रुपच्या, आमचं एक खानदान परशुराम मामांचं.
येस येस
परशुराम मामांची मी बेटी.
हां, येस, खूप सुंदर. आणि आत्या, thank you so much. आणि असंच तुम्ही भेटत राहा कार्यक्रमातून, मस्त मस्त वाटतं तुम्हाला भेटलं की.
माझी लवली आत्या. हिंदू सनातन धर्माबद्दल मी तुम्हाला नेहमी सांगतच असते, परंतु हिंदू सनातन धर्मामध्येच असलेला जोगती प्रथा या परंपरेमध्ये कसे कार्यक्रम साजरे केले जातात ते आपण पुढच्या व्हिडिओमधून पाहणार आहोत. तुर्तास तरी माहेरपणातील या व्हिडिओमध्ये मी तुमची रजा घेते. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये माहेरपणात आल्यानंतर इथला कार्यक्रम पाहण्यासाठी, हिंदू संस्कृतीची एक छोटीशी झलक पाहण्यासाठी. ओके, जय श्री महाकाल.
जय श्री महाकाल.